तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. जिसने दुआएं कमा ली वो कभी कंगाल हो ही नहीं सकता. आज सकाळी नर्मदा तीरावरील स्नान आटपून मैयाची पूजा, आरती, नर्मदाष्टक झाले. सात चाळीसला श्री संत सियाराम बाबा आश्रमातून बाहेर पडलो. गावाबाहेर आल्यावर परत एका नवीनच आश्रमात चहा व फराळाची व्यवस्था केलेलीच होती. पुढे चालताना परत दोन किलोमीटर नंतर चहा झाला. नर्मदेच्या परिक्रमेतील सर्वात प्रिय पेय हे चहा आहे. चहाकरिता कधी शेतातून आवाज येतो, कधी मंदिरातून आमंत्रण येते, कधी कधी मैया भक्त मोटारसायकलवरून थर्मास घेऊन जाताना चहा व बिस्किटांची सेवा देतात. त्यांनी आग्रह केल्यावर थोडा का असेना पण तो घ्यावाच लागतो, अशी येथील प्रथा आहे. आज जवळपास बहुतेक परिक्रमावासी उठत बसतच चालत होते. समोर गेल्यावर पुण्याचे पाच सहा परिक्रमावासी रस्त्याच्या कडेला असलेल्या मोठ्या दगडांवर बसलेले मला दिसले. त्यांनी मला थांबवले व म्हणाले, ताजा पेरू खाणार का? एवढ्या जंगलात? असे मी आश्चर्याने म्हणताच त्यांनी एका मुलीकडे बोट दाखवले. ती मुलगी सुसाट वेगाने रस्त्याच्या खाली असलेल्या नाल्यातून नागमोडी वळणावरून धावताना दिसली व अवघ्या पाचच मिनिटात पेरूने भरलेली पिशवी घेऊन धावतच आली. तिच्या अंगावरील कपडे थोडे फाटलेले व मळलेले होते, पण आम्हाला पेरू देण्याचा तिच्या चेहऱ्यावरील भाव, तो आनंद, ती प्रसन्नता व ते हास्य अद्भुत होते. किती ताकद देते मैया या लेकरांना. देण्याचा भाव असला तर आपल्यातील खजाने आपल्याला दिसतात असे म्हणतात व हाच भाव माणसाला जीवनाच्या श्रेष्ठत्वाकडे सुद्धा घेऊन जातो. ही शिकवण आज मैयाच्या किनारी त्या पेरूवाल्या मुलीच्या निमित्ताने मला मिळाली. येथील लोकांच्या प्रेमामुळे परिक्रमावासीसुद्धा मनापासून यांचे कौतुक करतात, त्यांना आशीर्वाद देतात. और जिसने दुआएं कमाली वो कभी कंगाल हो ही नहीं सकता. माईच्या तटावरील संस्कृती अशीच आहे. पुढे गेल्यावर छान खळखळ वाहणारी, छोटे छोटे धबधबे धारण केलेली एक नदी आडवी आली. वर लेपागडी नावाचे गाव होते. दुपारचा एक वाजलाच होता. गुकेची वेळ झाली होती. गावातील लोकांनीच श्रीराम अन्नछत्राकडे जाण्याचा मार्ग दाखवला. खिचडीचा भोजन प्रसाद घेतल्यावर एक तास आराम केल्यानंतर माकडखेड येथील वेदांतवेला आश्रमाकडे पावले वळती केली. मनातल्या मनात नर्मदे हरचा जोप करीत एक दीड तासातच आश्रमात पोहोचलो. माझ्या अंगावरील कपडे खूपच मळले होते, धुतले. संध्याकाळी मैयाची पूजा, आरती, नर्मदाष्टक म्हणून झाल्यावर कानावर आवाज आला, बाबा थाली लेकर आ जाओ, भोजन प्रसाद पालो. खिचडीचा प्रसाद मिळाला. आता विश्रांती. एक डिसेंबर दोन हजार तेवीस. मांडव्य ऋषींचा आश्रम, बालयोगी राघवदासजी महाराजांचे दर्शन. काल रात्री वेदांतवेला आश्रम माकडखेड येथे मुक्काम होता. सकाळीच उठून स्नान, नर्मदेचे पूजन, आरती, नर्मदाष्टक झाल्यावर चहा घेऊन साडेसातला आश्रमाबाहेर पडलो. थोडे अंतर पार केल्यावर पावसाचे थेंब सुरू झाले. त्यामुळे फाट्यावरील एका छोट्या टपरीवर थांबलो. या भागातील काही शेतकरीसुद्धा पावसामुळे इथेच थांबले होते. सकाळीच गरमागरम पोहे टपरीवर तयारच असल्यामुळे मी मागितले.
पोहे संपवल्यावर मी दुकानदाराला पैसे देताना एक गावकरी म्हणाला, भगवान मैंने पैसे दे दिए हैं, आप मत दो. पाऊस थांबल्यावर त्यांचा निरोप घेतला व कठोरा गावाकडे जाणारा मार्ग विचारून निघालो. रस्त्याच्या दुतर्फा उसाचे मळे, केळीच्या बागा होत्या. इकडली शेती फारच सधन आहे. कठोरा गावात शिरल्यावर एका दुकानदाराकडे गेलो, कारण पायातील बूट मला चावला होता. जखम झाल्यामुळे मी मलम मागितला, पण त्याने सुद्धा पैसे घेतले नाहीत. ही लोकं आपल्यामध्ये नर्मदा मैयाला पाहतात व सन्मान करतात. असो. पुढे एका प्रशस्त घराच्या अंगणात बसून घरमालक सर्व परिक्रमावासियांना ब्रेड व चहाचा आग्रह करीत होते. येथे चहा घेतला. कठोला गावाबाहेर निघताच मैयाचा खूपच सुंदर तट लागला. इतके छान वाटले की माझ्या पावलांची चालण्याची गती एकदमच मंदावली. मैया विशाल पाण्याच्या पाट घेऊन दोन्हीकडील हिरव्यागार काठासोबत शांतपणे डोलत डोलत चालली होती.
आज सकाळी श्री विवेक महाराज काकडे, माझेच गाव अचलपूरचे, यांचा मला फोन आला. मी परिक्रमेत आहे असे त्यांना समजले होते. गप्पा झाल्यावर त्यांनी मला सांगितले की तुम्ही जिथे आहात तेथून तासाभरात श्री मांडव्य ऋषींच्या आश्रमात वडगावला येऊ शकता. मी येथेच आहे, या वाट बघतो असे मला म्हटले होते. थोड्या वेळाने पोहोचलो. श्री विवेक महाराज हे मांडव्य ऋषींच्या आश्रमात भंडारी व्यवस्थापक म्हणून अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सांभाळून सेवा देतात. भेट झाली. गावाकडील व्यक्ती भेटल्यामुळे त्यांना आनंद झाला. त्यांनी आश्रमातील एका खोलीत मला आसन लावायला जागा दिली. त्यानंतर या आश्रमाचे महंत अयोध्येचे बालयोगी श्री राघवदासजी महाराज यांचे दर्शन घेतले. त्यांचेसोबत परिचय झाला. काहीतरी सेवा हातून घडावी म्हणून मी पोळ्या करायला मदत केली. श्री राघवदासजी महाराजांनी पोळ्या शेकल्या. त्यानंतर डाळभाजी, पोळी, कढी छान भोजनप्रसाद घेतला. तेव्हा दुपारचे दीड झाले होते. विवेक महाराजांनी मला आजचा दिवस इथेच थांबा असे सांगितले, म्हणून मी पण थांबून गेलो. हा आश्रम नर्मदा मैयाच्या किनारीच असलेल्या एका टेकडीवर थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर लागतो. या आश्रमात आल्यावर येथून जाण्याचा विचार मनात सुद्धा येत नाही. इतके रमणीय व शांत येथील वातावरण आहे. बेल, आवळा, वड, पिंपळ, कडुनिंब, औदुंबराची कित्येक मोठमोठी वृक्ष या ठिकाणी आहेत. रंगीबेरंगी फुलझाडे, सर्वदूर हिरवळ दिसते. मोठ्या झाडावरील झुलत असलेला पाळणा, समोर माईचे संथ असलेले पात्र व त्यात मासेमारी करणाऱ्यांचे डोलत असलेली नाव, खूपच छान दृश्य होते.
द्वापार युगात मांडव्य ऋषींनी या गुंफेत ज्या ठिकाणी तपोसाधना केली ती जागा इथे आहे. गुंफेत जवळपास वाकून झोपूनच जावे लागते. दर्शन घेतलं, थोडा वेळ शांत बसलो व मी किती नशीबवान आहे याचा गर्व व आनंदही वाटला. मनोमनच मैयाचे आभार मानले.
संपूर्ण दिवसभर मी या आश्रमात होतो. येथे मला मांडव्य ऋषी व बालयोगी श्री राघवदासजी महाराजांच्या तपश्चर्येचे व्हायब्रेशन जाणवत होते. संध्याकाळी माईच्या तटावर जाऊन स्नान केले. मैयाची पूजा, आरती, नर्मदाष्टक किनाऱ्यावरच केले. त्यानंतर आश्रमातील पेटी तबल्यावरची आरती, भजन यांचा आनंद घेतला. गिरनारी भोजनप्रसाद मिळाला. आता विश्रांती घेणार. दोन डिसेंबर दोन हजार तेवीस, शालिवाहन शिवमंदिर. आज सकाळी उठल्याबरोबर खाली उतरून मैयाच्या किनाऱ्यावर गेलो. तिथेच स्नान, घाटावर बसूनच मैयाची पूजा, आरती, नर्मदाष्टक तसेच दररोजप्रमाणे श्री जगदंबेचे कवच, अर्गला, कवच स्तोत्र वाचले. छान शांत वातावरण होते. पायऱ्या चढून वर आश्रमात गेलो. सकाळचा चहा व फराळापर्यंत महंत पप्पूश्री बालयोगी राघवदासजी महाराज त्यांच्या जागेवर येऊन आसनस्थ झालेले होते. महाराजांसोबत चर्चा झाली. त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे जाण्याची आज्ञा मागितली. सकाळी नऊ वाजता निघालो. मैयाचा किनारा सोबत होताच. तासाभराने श्री शालिवाहन शिवमंदिर आले. शालिवाहन शिवमंदिरातील शिवाची स्थापना शालिवाहन राजांनी एकोणीसशे पंचेचाळीस वर्षांपूर्वी केली, असे येथील मंदिराचे पुजारी सांगत होते. शालिवाहन नावाचा राजा होऊन गेला. राजाच्या शत्रूचे नाव श होते. घनघोर झालेल्या युद्धात शालिवाहन राजाने शत्रू शकाचा पराभव केला. त्याचा विजयोत्सव म्हणून तेव्हापासूनच शकसंवत पंचांगाची कालगणना सुरू झाली व सध्या हेच आपले राष्ट्रीय पंचांग बनले, असा इतिहास मला पंडितजींनी सांगितला. मैयाच्या दक्षिण तटावर शालिवाहन शिवमंदिर आहे. मग समोरच उत्तर तटावर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला महेश्वरचा खूप छान घाट व महेश्वरचा किल्ला दिसतो. मी परिक्रमेत असल्यामुळे दक्षिण तटावरून उत्तर तटावर जाता येत नव्हते. शालिवाहन शिवमंदिरातच आज दुपारची पुरी, भाजी, भात अशी भोजनप्रसादी मिळाली. काल दिवसभर जवळपास बावीस तास माझा मुक्काम श्री मांडव्य ऋषी आश्रमात असल्यामुळे माझा चालण्याचा बॅकलॉग मला भरून काढायचा होता. परत गाढ रस्त्याने निघालो. दोन्हीकडे केळी, ऊस, गहू, हरभरा ही शेते होती. नावडाटोडी गावातून बाहेर पडल्यानंतर ढोलखेडा येथील आश्रमात विश्रांतीकरिता थोडा वेळ थांबलो. येथील महाराजांनी मला दोन पेरू प्रसाद म्हणून दिले. पुन्हा प्रवास सुरू केला. आज बरेच अंतर कापायचे होते. चालताना घाम यायचा, पण थंडगार वाऱ्यामुळे सुखद वाटत होते. अचानकच एका शेतातून आवाज आला, नर्मदे हर बाबा, चाय बिस्किट लो. लहान मुलगा राजपाल यादवने हा आवाज दिला होता. जागा छानच होती. थांबून चहा घेतला. मोठ्या झाडावर बांधलेल्या झुल्यावर बसून थोडा आनंद घेतला. आता संध्याकाळ व्हायला आली होती. गायी म्हशी जंगलातून चरून गावाच्या दिशेने गळ्यातील घंटा वाजवत रमत गमत चालल्या होत्या.
आकाशात सूर्य पश्चिमेकडे झुकून मावळायच्या तयारीत होता. मी पण गायींच्या मागे त्यांच्याच वेगाने जात होतो. आतापर्यंत माझा उजवा पाय दुखत होता, पण आज मला डाव्या तळपायाला सुद्धा फोड येण्यास सुरुवात झाली होती. चालताना कठीण जात होते. भैया परीक्षा घेते. खलबुर्जुक गाव आले. मैयाच्या किनारी नवग्रह श्री शनिदेव मंदिरात गेलो. येथेच आजची मुक्कामाची व्यवस्था होती. मंदिराच्या भिंतीला लागूनच मैया वाहते आहे. हातपाय धुवून आसन लावले. संध्याकाळचे मैयाचे पूजन सुरू असतानाच मला भोजनाचे आमंत्रण आले. बुंदी, शेव, लोणचे व खिचडीचा प्रसाद मिळाला. आता विश्रांती. तीन डिसेंबर दोन हजार तेवीस. माझी परीक्षा व घडलेला चमत्कार. आज सकाळी प्रातःविधी आटपून झाल्यावर मैयाच्या काठावर अगदी थोड्याशा पायऱ्या उतरून स्नानाकरता जायचे होते. पायाला फोड आल्यामुळे खूपच अकडला होता. वेदनेमुळे व्यवस्थित चालताही येत नव्हते. म्हणून गेल्या दोन तीन दिवसांपासून माझ्यासोबतच पुणे भागातीलच एक तीस बत्तीस वर्षाचा असलेला परिक्रमावासी चालत आहे. तो झोपला असल्यामुळे मी त्याची स्लीपर चप्पल त्याला न विचारताच घालून गेलो होतो. परत आल्यावर मात्र तो झोपेतून उठून एका वेगळ्याच नजरेने माझ्याकडे बघत थोडी बडबड करायला लागला. मला हे अनपेक्षित होते. त्याची चप्पल मी का घातली होती हे त्याला माहिती होते. शेवटी मी त्याची हात जोडून माफी मागितली. ती चूक घडली होतीच माझ्याकडून. गेल्या दोन तीन दिवसांपासून मी चपलेचे दुकान शोधत होतो, परंतु लहान लहान गावे लागली होती. काल रात्री पण याच गावात कलबुर्जुक चौकशी केली, पर यहाँ से दुकान तो बहुत दूर है, आपने पीछे छोड़ दिए हैं, आगे देख लेना, अशी माहिती मिळालेली. मला चप्पल अर्जंट होती. मला चप्पल अर्जंट होती कारण पायाचे दुखणे व सकाळीच घडलेला प्रसंग. मैयाची पूजा, आरती, नर्मदाष्टक, श्री जगदंबेची उपासना झाल्यानंतर मोठ्या हिमतीने बुटात पाय घातला व सकाळी आठला चहा घेऊन पुढील प्रवासाला निघालो. गावातील दोन वळणे पार केल्यानंतर काय चमत्कार! एका परिवाराने घराच्या अंगणातील लोखंडी पलंगावरच चपलेचे नवीन दुकान लावलेले होते. बाबाजी चप्पल लेलो, असं लहानच्या मुलीने आवाज दिला. मी नर्मदा मैयाचे आभार मानले. नर्मदा आईने ताबडतोब माझी चपलेची व्यवस्था करून दिली होती. चप्पल लोकलच होती, नव्वद रुपयांची, पण छान होती. पुढे चिंचली गावाकडे जायचे होते. आज रस्त्याने जरा जास्तच ऊन तापत होते. मनातल्या मनात नर्मदेहरचा जप करीत निघालो. मी स्वतः अनुभवले की आपल्या मनातल्या मनात नर्मदेहरचा जप सुरू असतो, पण तरीही आपले चंचल मन कुठेतरीच असते व आपले मन जपातून विचलित होऊ नये म्हणून
लहान मुले मुली, शेतातील काम करणारी लोकं, रस्ता न दिसणारी कुणीतरी मोठ्यांनी आपल्याकडे पाहून नर्मदे हर म्हणतातच. त्यांनी म्हटल्यावर आपणही म्हणतोच, म्हणजे आपल्या साधनेत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मैयाची मदत असतेच. जप करताना आपले विचलित झालेले लक्ष परत येते.
चिंचली येथे श्री हनुमान मंदिर व आश्रम मैयाच्या तटावरच आहे. येथे दुपारच्या भोजन प्रसादीची व्यवस्था बाजूलाच राहत असलेल्या श्री तिवारीजी यांच्याकडे होती. माझ्याकडील ओले कपडे एका दोरीवर वाळत घातल्यानंतर मी ताट घेऊन श्री तिवारीजींच्या निवासस्थानी गेलो. तिवारीजींनी सोहळे घालून वाढणे केले. छान भोजन प्रसादी मिळाली. ऊन तापत होते. थोडे विश्रांतीनंतर दुपारी दोन वाजता प्रवासाला सुरुवात केली. मार्गाने उसाची हरभऱ्याची शेती, फटाके फुटल्याचे मोठमोठे आवाज आजूबाजूच्या गावागावातून येत होते. गुलालाने माखलेले तरुण मोटरसायकलने जाताना दिसत होते. कोणी कोणी आपल्या शेतात भाजपाचे झेंडेही लावलेले होते, कारण आज मध्य प्रदेशच्या विधानसभेचा दोन हजार तेवीस चोवीसचा निकाल लागलेला होता. सर्वदूर विजयोत्सव साजरा होत होता. सहा किमी चालून गेल्यावर भोईंदा नावाचे गाव आले. येथे मंदिराच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे गावकऱ्यांनी एका टिनशेडमध्ये परिक्रमावासियांची निवास व्यवस्था केलेली होती. थकलो असल्यामुळे आसन लावून थोडा आराम केला. संध्याकाळची मैयाची पूजा, आरती, नर्मदाष्टक झाल्यानंतर थाली लेकर हनुमान मंदिर पधारो, भोजन प्रसादी तयार है असा आवाज आला. खरोखरच आलूची रस्साभाजी व गरम पोळीचा छान प्रसाद होता. आता झोपणार.
चार डिसेंबर दोन हजार तेवीस. सेवा सुभद्रेची. कालचा मुक्काम भोईंदा शिबिरात होता. प्रातविधीकरिता गावातील नदीवर सकाळीच जाऊन आलो. स्नान करण्याकरिता येथे पाण्याची व्यवस्थित सोय नसल्यामुळे अंधारातच आम्ही चौघे परिश्रमवासी ब्राह्मणगावला जाण्याकरिता मोबाईलच्या बॅटरीच्या प्रकाशात निघालो. थोड्या वेळाने उजाडले, पण धोके होते. रस्ता पगदंडीचा होता. थंडी असल्यामुळे मी गरम कपडे घातले होते. तासभर चालून झाल्यानंतर एका वळणावरील शेतात स्वच्छ जागेवर मोठ्या आंब्याच्या झाडाखाली पिवळ्या रंगाचा तडाव टाकलेला दिसला. तिथे चुलीजवळ बसलेल्या एका मैयाने आम्हाला चहाकरिता आवाज दिला. सकाळी शिबिरातून आम्हाला चहा देऊनच पाठविले, पण सकाळच्या थंडीतल्या दुसऱ्या चहाला कोण नाही म्हणतो, म्हणून पाठीवरच्या सॅक उतरवून तडवावर बसलो. पाणी पिऊन झाल्यानंतर पितळीच्या गंजात शिजवलेला कडक चहा मैयाने आम्हाला दिला. चहा करणाऱ्या मैयाचे नाव सुभद्रा असे होते. गेल्या तीन वर्षांपासून सुभद्रा मैया दररोज सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत परिक्रमावासियांकरिता चहाची सेवा देत आहे. अगदी आवाज देऊन, आनंदाने. हे शेत तिचेच आहे. त्यांचा पूर्ण परिवार दिवसभर शेतातच राबतो. असे सांगताना, आप जैसे साधुओं के पैर हमारे खेत को लगते हैं भैया, और मैया बहुत देती है. मैयाच्या तटावर कसे कसे लोक राहतात, मी विचारच करत राहिलो. माझ्याकडे श्री संत सियाराम बाबा यांच्या आश्रमात मिळालेली एक पावभर साखर होती. ती साखर सुभद्राच्या हातावर ठेवून पुढे निघालो.
ब्राह्मणगावच्या दोन किलोमीटर अलीकडे एका शेतातून दिनेश धनगर या शेतकऱ्याने बैलगाडीचे बैल सोडत असताना नर्मदे हर बाबाजी असा आवाज दिला. त्याच्या शेताच्या कडेलाच एका झाडावर झुला बांधलेला होता. थोडा विसावा म्हणून आम्ही चौघेही गप्पा करीत बसलो. तेवढ्यात दिनेशने त्याच्या पत्नीला फोन करून चहा ठेवायला सांगितले व आम्हाला आग्रहाचे निमंत्रण.
देऊन मोटारसायकलने पुढे जाऊन आमच्या स्वागताची तयारी केली. किती हे प्रेम! हे फक्त नर्मदेच्या किनारीच बघायला मिळते. आम्ही ब्राह्मणगावात पोहोचलो तेव्हा सकाळचे नऊ वाजले होते. येथून खरगोन जिल्ह्याची सीमा समाप्त होऊन बडवाणी जिल्ह्याची सीमा प्रारंभ झालेली होती. ब्राह्मणगावातील मैयाच्या घाटावर छान महादेवाचे मंदिर आहे. सर्वप्रथम येथे स्नान केले. लातूरचे पंडित श्री दत्ता कुलकर्णी सोबतच असल्यामुळे तसेच आज सोमवार असल्याकारणाने गणपती अथर्व शीर्षानंतर महादेवाचा अभिषेक, मैयाचा अभिषेक, व्यासदंडाचे पूजन, पाच आरत्या, नर्मदाष्टक संपूर्ण विधिवत झाले. हे सर्व नर्मदेच्या घाटावर महादेवाच्या मंदिरात झाल्यामुळे मनाला खूप प्रसन्न वाटले. आता फक्त दहा वाजले होते. येथील आश्रमात दालबाटीच्या भोजनाची तयारी सुरू होती. जवळपास आणखी दोन तास भोजनाला वेळ होता. तेवढ्या वेळात आणखी चालणे होईल म्हणून आम्ही चौघांनी पुढे जाण्याचा निर्णय घेतला. जाण्याआधी थोडे दगडी पोहे पाण्यात भिजवून त्यात तेल, मीठ, तिखट, फरसाण एकत्र करून टेस्टी बालभोग करून आम्ही निघालो. ऊन चांगलेच तापत होते. आठ किलोमीटर अंतर रमत गमत डांबरी रस्त्याने पार केले. मैयाचा किनारा सुटला होता. पुढे हायवे रस्ता लागला. समोरच दवाना नावाचे गाव लागले. येथील बाजारपेठ चांगलीच मोठी होती. सोबतच्या काही लोकांनी खरेदी केली. आमचा प्रवास सुरूच होता. दुपारचे दोन वाजत आलेले. आता मात्र खूप भूक लागली होती. आमच्या पुढे असलेल्या परिक्रमावासी सौ आभा कुलकर्णी साई अकॅडमी शाळेच्या गेटवरील चौकीदारासोबत बोलत होत्या. त्यांनी भोजन प्रसादी कुठे मिळेल याची चौकशी केली. तेवढ्या वेळात चौकीदाराने शाळेचे डायरेक्टर डॉक्टर श्री अविनाश वर्मा यांना फोन केला व चौकीदाराने आम्हाला आत बोलावून घेतले व सांगितले की तुमची भोजनाची व्यवस्था झालेली आहे. थोड्याच वेळात डायरेक्टरच्या पत्नी सौ डॉक्टर वंदना वर्मा आम्हा आठ लोकांचे जेवण घेऊन आल्या. शाळेतच पंगत बसली. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे हा श्लोक झाला. छान फुलके, शेवभाजी, फोडणीचे वरण भात हा प्रसाद मिळाला. डॉक्टर अविनाश व सौ डॉक्टर वंदना हे दोघेही फिलॉसॉफी व संस्कृतमध्ये पीएच डी आहेत. सीबीएसई पॅटर्नच्या तीन शाळा ते दोघेही याच परिसरात चालवितात. आम्ही त्यांचा निरोप घेतला.
हायवे रस्ताच होता. आठ किलोमीटर चालून गेल्यावर सेमलदा डेब या गावातील आश्रमात मुक्कामाकरिता थांबलो. हातपाय धुतल्यावर मैयाची पूजा, आरती, नर्मदाष्टक झाल्यानंतर पुरी व भाजीचा भोजन प्रसाद मिळाला. आता विश्राम करणार.
पाच डिसेंबर दोन हजार तेवीस कपिलेश्वर शिवमंदिर व दर्शन.
सेमलदा डेब या गावी कालचा मुक्काम होता. सकाळीच पाच वाजता उठून प्रातःविधी आटोपल्यावर आम्ही चौघे पूजेला बसलो. आज मंगळवार असल्यामुळे नर्मदा मैयाच्या अभिषेकासोबतच श्री जगदंबेचा अभिषेक झाला. आरती, नर्मदाष्टक, प्रसाद वितरणानंतर साडेसहाला पाठीवर सॅक घेतली. तेवढ्यात आश्रमातील बाबाजींनी आवाज दिला, बालभोग चाय तयार है, पाकर जाना. त्यानंतर हायवेने प्रवास सुरू झाला. त्यानंतर तलवाडा नावाचे गाव आले. एका कृषी केंद्रातून चहाकरिता बोलावणे आले. सकाळी सहा वाजल्यापासूनच येथे चहा आणि बिस्किटांची सेवा नित्यनेमाने दिवसभर ते देत असतात असे त्यांनी सांगितले. नर्मदे हरचा जप करीत सकाळचा प्रवास सुरू होता. माझ्या पायांना झालेल्या जखमा आता सुकत आल्या होत्या, त्यामुळे चालणे सुसह्य झालेले होते. पुढे लोहारा फाट्यावर पुण्याच्या सौ सुवर्णा साळोखे यांनी उपम्याचे दोन घास तरी घ्या म्हणून आवाज दिला. गरमागरम उपम्याचा आस्वाद घेतला. त्यांना माझ्या गळ्यातील लाल बॅग खूपच आवडली. कुठून कितीला घेतली वगैरे गप्पा झाल्यानंतर त्यांनी सांगितले, मी वर्षातून चार महिने इथेच बालभोगाची सेवा देते. श्री कपिलेश्वर महादेवाची माहिती घेऊन मार्ग विचारून आम्ही त्यांचा निरोप घेतला. हायवेपासून पाच किलोमीटर आत कपिलेश्वर होते. एक तास चालल्यानंतर कपिलेश्वर आले तेव्हा दुरूनच मैयाचे पात्र चमकत होते. घाटावर जाऊन मैयाचे दर्शन घेतले. श्री कपिलेश्वराच्या मंदिरात जाऊन थोडा वेळ ध्यानस्थ बसलो. जागा खूपच शांत आहे. प्राचीन काळात कपिल मुनींनी या ठिकाणी घोर तपश्चर्या केली. मैयाचा काठ म्हणजे तपोभूमीच आहे. जाण्याकरिता पाय ओढत नव्हते, कारण येथील वातावरण शांत व सुंदर होते. आधा घंटा रुक जाओ, भोजन प्रसादी पाकर जाना असा निरोप आश्रमातील एका मुलाने आम्हाला दिल्यामुळे थांबलो. तेवढ्यातच माझा मुलगा चीन निमेश याचा मला दिल्लीवरून फोन आला. व्हिडिओ कॉलवर त्याला मैयाचे व श्री कपिलेश्वराचे दर्शन घडले. त्यांनी सांगितले, बाबा आज कालभैरवाची जयंती आहे, मी तुम्हाला लिंक पाठवतो, तुम्ही कालभैरवाष्टक ऐका. कालभैरवाष्टक ऐकेपर्यंत भोजनप्रसादी तयार झालेली होती. ज्या मार्गाने पाच किलोमीटर आत आलो परत त्याच मार्गाने जावे लागले. आज दिवसभरात सूर्यनारायणाचे दर्शन एकदाही झाले नाही, त्यामुळे वातावरण थंड होते. चालताना घाम आला नाही, पण थकवा आला होता. संध्याकाळी हायवेलाच चकेरी अन्नक्षेत्र लागले. येथे वाहनांनी parikrama करणारी पुण्याची काही मंडळी थोड्या वेळापूर्वीच आलेली होती. आम्हाला पण आसन लावायला जागा मिळाली. हातपाय धुवून मैयाची सायंपूजा, आरती, नर्मदाष्टक झाले. येथूनच काही अंतरावर एका मंदिरात श्री कालभैरवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली होती. त्या भंडाऱ्यातील प्रसाद आम्हाला येथेच चकेरीच्या आश्रमात मिळाला. किती भाग्य आमचे, मैयाचीच कृपा.